Shri Swami Samarth. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि सेवेपासून झालेली आहे आणि ही देवपूजाची युवराजने आणि अथर्वने मिळून केलेली आहे. लिलीच्या फुलांचा हार केलेला आहे, पाहू शकता पूर्ण मंदिराला. तर कालच्याच मेट्रोच्या व्हिडिओला मी इथं कंटिन्यू करते. मेट्रोमधून उतरून आम्ही मंडईकडे चाललेलो, म्हणजे तुळशीबागेत चाललेलो शॉपिंगसाठी. तर पाहू शकता इकडे पोहोचलेलो आहोत. ऊनही खूप होतं, गर्दी काही जास्त प्रमाणात लागली नाही आणि वेळही खूप झाला होता. 3:45 आम्हाला तिथं पोहोचायला वाजलेले होते, कारण की घरातूनच निघताना आम्ही उशिरा निघलेलो. तर पुढे आम्ही पहिल्यांदा आहे ना, म्हणजे आम्ही पाणी वगैरे काहीच घेतलं नव्हतं STमध्ये. तर इकडं बर्फाचं गोळा आणि लिंबू सरबत घेतलेलं, कारण की खूप गरम होत होतं आणि ऊनही खूप तापलेलं होतं. तर इकडं पाहू शकता बर्फाचा गोळा तयार होत आहे. सकाळी घरातून फक्त नाश्ते वगैरे करूनच निघलेलो होतो, काही असं एक्स्ट्रा जेवण वगैरे नव्हतं केलेलं. म्हटलं जेवण किंवा नाश्ता वगैरे इकडं काही करायचं ठरलेलं, पण ते करण्या अगोदर म्हटलं शॉपिंग करूयात पहिलं, मग नंतर काहीतरी खाऊयात. तर अगोदर ती बर्फाचा गोळा आणि लिंबू सरबत घेतलं म्हणजे थोडंसं आराम भेटेल. बर्फाचा गोळा वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर ना आम्ही निघालो पुढं. तर मुलं होती आमच्यासोबत, जवळपास चार लहान पोरं होती. तर त्यांना सांभाळणं आणि त्याचबरोबर शॉपिंग करणं हे मोठं टास्क होतं आमच्यासाठी. तर मंडईमध्ये म्हणजे तुळशीबागेमध्ये असं सिल्वर कलरचं जे स्टॅच्यू उभारलेलं आहे, तर ते स्टॅच्यू नाही आहे, ओरिजिनल आहे हे. तर पुढची शूटिंग काही घ्यायला जमलीच नाही आहे. रिटर्न आम्ही परत मेट्रोने आलेलो आहोत, कारण की संध्याकाळचे 7:30 सॉरी 8:30 वाजले होते. परत आम्हाला गावाकडेही निघायचं होतं. सकाळी जेवढं आम्हाला अवघड गेलं होतं मेट्रो स्टेशनवर, म्हणजे हे स्लायडिंग वगैरे, तर ते रिटर्न येताना आम्हाला काही अवघड असं काही वाटलेलं नाही आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत रिटर्न येतानाचा पण प्रवास शेअर करूया. तर असा होता आमचा रिटर्न यायचा प्रवास. आणि जे ताई वगैरे घाबरल्या होत्या त्यानंतर अजिबात घाबरल्या नाहीत आणि मुलंही खूप एन्जॉय करत खाली येत होती. मेट्रो असल्यामुळे आम्ही पटकन स्वारगेटला पोहोचलो आणि पटकन आम्हाला STही भेटली आणि आम्ही लवकरात लवकर आमच्या घरी पोहोचलो.
आली आहे बाजूला व्हा.
आले.
दिसायला का मग?
पप्पा दिसेनात, पण ते मी दाखवायले.
ए पुढे चला, चला
बॅग बसता येत नाही.
पुढील स्टेशन.
फोटो काढत.
स्वारगेट, कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन स्वारगेट, कृपया उतरते समय सावधानी.
येत नाहीत सगळे.
Next station Swargate, please mind the gap.
मुलांना घेऊन शॉपिंग करणं आणि तेही तुळशीबागेमध्ये तो खूप मोठा टास्क होता, कारण की मुलांना सांभाळणं गरजेचं होतं आणि शॉपिंग करणंही. तर जास्त काही शूट करणं झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटत पुढच्या व्हिडिओ. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.